नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. जाणून घेऊया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या मार्केटमध्ये काय रेंज आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. वरोरा शेगावमध्ये जर बघितलं तर 550 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आलेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त 4111 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर राहतामध्ये सरासरी 4100 तर जास्तीत जास्त जर बघितलं तर 4200 रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला राहता या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर राहतामध्ये 30 क्विंटलची आवक सोयाबीनला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये बाजारभाव जे आहे ते 3800पासून 4200च्या दरम्यान आहे. नंतर चंद्रपूरमध्ये 258 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 3300 तर जास्तीत जास्त 4050 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव या ठिकाणी म्हणावं तसे नाही, बाजारभाव वाढले पाहिजे. मोठी सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.